भैरवनाथ यात्रेच्या पार्श्वभूमीवर कोरेगावात मंगळवारपासून श्री भैरवनाथांचे उपवास व काकड आरतीस प्रारंभ. कोरेगाव शहर आणि परिसरातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री ग्रामदैवत भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी देवीचा रथोत्सव अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे. मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबरपासून विविध धार्मिक कार्यक्रमास सुरुवात झाली आहे. त्यामध्ये श्री भैरवनाथांचे उपवास आणि काकड आरतीचा समावेश आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर यात्रा कमिटीच्या वतीने संपूर्ण मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची सजावट करण्यात आली आहे. तुलसी विवाहानंतर कोरेगाव शहर आणि परिसरात श्री भैरवनाथ यात्रेची लगबग सुरू होते. या यात्रेपासून सातारा जिल्ह्यातील यात्रांचा हंगाम सुरू होत असल्याने कोरेगावच्या यात्रेस अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री भैरवनाथांच्या रथोत्सवास राज्यात आणि देशभरात असलेले कोरेगावकर नागरिक हजेरी लावतात. शहरात मोठ्या प्रमाणावर यात्रा भरत असते. यात्रेची तयारी पूर्ण झाली असून यात्रा कमिटीच्या वतीने मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवून आकर्षक सजावट करण्यात आली आहे. तसेच नयनरम्य विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
मी पण येणार का?